नमस्कार हा धुळू शेळके नगरगाव जिल्हा पंचायत मतदार संघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला असा ते सगल्या सत्तरीच्या मतदारांना विनंती करता ह्या जिल्हा पंचायतीच्या मतदारांना खूप मोठ्या संख्येन मतदान करचे हो सगळ्यांनी बाहेर सरचे खास करून वयस्कर असलेले जुण तरुणारी असू महिला असू सगळ्या मतदारांनी ह्या मतदार मतदार करचो तसेच आमच्या सावड्डे नगरगाव खतोड्या गुळेली बेरोंडा ह्या पाचही पंचायत जिल्हा नगरगाव जिल्हा पंचायत मतदारसंघातून येतात त्या सगळ्या मतदारांपर्यंत आम्ही आता प्रचाराच्या निमित्तान पावले असा प्रत्येक गावोगावी घरोघरी गाठी बेटी जो असा प्रत्येकाच्या घरापर्यंत आमचे चिन्ह पावले असा त्यांना आमचे चिन्ह जन असा विमान एरोप्लेन या एरोप्लेनचे सगळ्यांनी येऊन मोठ्या संख्येन शिक्को मारून आमक बहुमतांनी विजय करचे जेणेकरून आमच्या सत्तरीतल्या काही मूलभूत सुविधा सुविधा जे आमकां मेळोंक जाय आसल्यो या आवाज थोडा सरकारी प्रशासनाकडे पा खातीर तुमचा टॅको आशिर्वादाची खूप मोठ्या हेची गरज असा सपोर्टाची तुम्ही सगळ्यांनी भाग सोडचे मतदान करचे आणि विमान हे चिन्ह सदोरचे इमान ह्या चिन्हाचे शिक्को करचो कारण आज शेतकऱ्यांनी एक पूत एक भूमिपुत्र आपल्या गावाखाती आपल्या ह्या नगरगाव जिल्हा पंचायत संघा खाती आपल्या सत्तरी खाती काम करपा पुढे सरला त्यांना तुमचा मोठ्या संख्येन आस आशी आज आम्ही गेली कितलीशी वर्षा आमच्या जमनी जो, आम जो मालकी हक्का खाती झगडतात तो आयज पण आमकां मालकी आमकां मेळना ही मालकी आमचो शेतकऱ्यांचं मालकी जमनी खाती आवाज जो असा तो सरकारी प्रशासनाकडे आमचो महादयचा जो विषय आसा महादय बचाव तो गावेगावी सगळ्या पंचायतीन हो महादे बचाव ठराव हो हो हो। मांडून आम्ही पास करून घेऊन आमच्या सरकारी प्रशासनाकडे जाय तसेच आमचे व्हाल्ड लाईफ सेंचुरी जे असा ते त्याची सीमा रेषा पोजनी जी ती गावच्या हजेरी गावच्या गावकऱ्यांच्या हजेरीत जाऊप कळपाक जेणेकरून त्यांना कळपास मनमोज ही मोजणी रेषा मोजणी ती आणि ते त्यातून किती घरां येता येतात त्या गाव घरा जाव त्यांची उत्पन्न जे असा शेती असा ही सगळी भार काढून त्याच्या भार एक किलोमीटरच्या भार ती व्हालड लाईफ सेंचुरी जर असे आम्ही पाठपुरावा कागदपत्राद्वारे कर सरकारकडे निवेदन जाय लागून आम्ही स्वाभिमानी सप्तिका सगळे एक जावपाची गरज असा तसेच आमचे आयज रानटी जनावरांनी पहिला तू कितल्याशा शेतकऱ्यांच्या का बागायतीचं जा जे आय नुकसान केले असा ही काही नियंत्रण न सरकारचे सरकारच्या नजरेत काही आमच्या संकल्पना असा जे नजरेक हाडून दिवपाची गरज असा शेतकऱ्या कसं फायदो जातो हे जाय आज आमचे पासून जाणारे नुकसान माडाचे जे नचे जे नुकसान जाता आहे नाल खं पावले हे प्रत्येक शेतकऱ्यांना आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आणि ह्या ग्रामीण ग्रामीण भागातल्या लोकांनी समजून घेऊ गरज असा आयज आमचे सांठऱ्या असो आमच्या कृष्णापुरा असो आज हांगा एक टुरिजम लोक भरपूर लागलेले योपास त्यात लोकां खातीर तसे बरेचशे योजना आखीत जाल्यार त्या गावच्या लोकांक तरी एक व्यवसाय मेळपाची शक्यता असा आयज मोठ्या संख्येन टुरिस्ट ह्या बाजू भागान आमच्या पाली सारख्या वॉटरफॉल असू आमच्या जावं आमच्या कृष्णापुरा सारख्या येवपाक सोदतात पण त्यांना ती सोय त्यांची जायना तांकां ती आमच्या सरकारान बरी सुविधा दिल्या आमच्या त्या भागातल्या ग्रामीण भागातल्या जे कांय तरी रोजगार जोजगा, जोजगा, रोजगार आसा तशेंच आयज फॉरेस्टान सुद्धा जे झाडां मोठ्या संख्येन वयता जेणे करून ती फळां देणारी झाडं लाईत झाल्या आज रानटी जनवर पर्यंत जे पावतात ती तरी आमची खाण जी फळां मेळत जाल्यार ती रानानूच थारावतली ती पर्यंत येवची ना त्या लागून आम्ही काही अश्यो योजना राबोवपाची गरज असा तशेंच परत आमचे आयज जे आमी लोकां भातून भोवला तेतुल्यान जे आय क्रीडा खाती जे ग्राउंड असा हे मैदान आमच्या ह्या भागांनी खूप कमी दिसतं आणि असतात ते खूप बारीक असा जे क्रिकेटी खाती मोठे मोठे स्पोर्ट्स ते करण्या बरे ग्राउंड तयार गरज कम्युनिटी हॉल करची गरज असा, गरज असा आमचे आरोग्य सेंटर असे वचनालय असेच ज्या जाग्या दग्रशाळा असतल जे सार्वजनिक ठिकाणी चौवाटे असले गणपती विसर्जन शिडी ठिकाणी बरेचशे आम्ही करपाक जाय आमच्या सत्तेच्या भागांनी आज साठऱ्या सारख्या गावांत वचात त्या रस्त्या रात्री लाईटी सुद्धा ना त्या खांब्यांचे तर त्या भागांनी आणटी जनवरांचा प्रवास भरपूर असल्या कारणात आज ते वचपाक भयभीत लोक जातात कामा खात्री वयतात हे सगळे विषय खरी सरकाराकडे नजरेक हाडून मांडपाक आम्ही काम सगळ्या लोकांनी आमकां साथ दिवच आणि जे विषय सुटावे करपा करण्या आता महादेचे जे उदक ते मांडवी नदीन जे सत्तरी भागासून पण आज त्या काठी मादेच्या काठी वसलेल्या गावां आज पाण्याखाली वनवन तळमळचे पट्टे आज आमच्या महिला मोठ्या संख्येन कोळ खाली कोळशो घेऊन सरकारच्या ऑफिसां कार्यालयात काठी बी दिवच पडत गाठी बेटी घेऊच की पाणी ना म्हणून तर अशी व्यवस्था जे सत्तरीच्या भागात जी आसा ही आय गोच्या नजरेक येऊपांना कळप कळप आणि हे कडल्यान आमच्या लोकां चोवीस तास तरी जाय एटलीस्ट आठ तास तरी लोकांना पाणी आमका आवाज उठोव आणि हेचो कायदेशीर कागदपत्र व्यवहार जायना जर सगळ्या सत्तेतल्या समाज बांधव सगळ्या सत्तेतल्या आमच्या स्वाभिमानी सत्तरी सत्तरीकरांना एक संघटीत करून आम्ही लढव देऊ तयार असले लागून सगळ्या सत्तरीकरांनी ह्या फाव सरवून मोठ्या संख्येन मतदान करची करून आज आम्ही सगळे एक स्वाभिमानी सत्तरी का एक असा सत्तरीकरांना कोण विकत घेऊ शकना आम्ही एक मत आहात ते खश्यान विकले वे दखल घेऊन मत हे दान करत आणि ह्या फावटी सगळ्या सत्तरीतले लोक बाहेर सरतले मोठ्या संख्येने मधे दान करतले आणि आपलो एक पुत्र आपलो एक शेतकऱ्यांचं burg एक भूमिपुत्र यापाडी निवडून हटतोला जेणे करून पाल्या वळणची महदयची आणि ह्या वातावरणाची जे बळसे वात अनुभव असले आणि ते ह्या वातावरणां वाढलोल ह्या वातावरणां झुझुलोल आणि ह्या संघर्षमय असे जीवन जगलेलो ह्या सगळे अनुभवाचे अनुभव आसलेले आज आमचे लोक तेका प्राधान्य दितले अशी हा आशा बाळगता सगळ्या मतदारांच्या कडे तसेच आज आम्ही सत्तरच्या सगळ्या ज्या पाच पंचायती आमच्या येतात नगरगाव सावड्डे खातोड्या गुळेली बेलोंडा ह्या प्रत्येक पर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत प्रत्येक मतदाराच्या मत घरापर्यंत ता आयज आम्ही गाठी भेटी गेलो असा गेल आणि ह्या बरो एक प्रतिसाद मिळवला असा लोकांचा की असो एक स्वतः कोणतरी पुढे येऊन आमचे विषय उकलता जे आमचं प्राधान्य असतं गेली दोन वर्ष ह्या लोकांची हा गाटी बेटी घेऊन लोकांचा विचार घेतलो असा की आम्ही असं विचार फुडल्या येता त्या जिल्हा पंचायतीचं विचार करतो जेणेकरून आमचा आवाज लोक खूप जावपाक जाय जवपक खाती जाती जातीन पक्षा पक्ष्यान आम्ही असे वाटून न राहता आम्ही सत्तरी का म्हणून पहिली एक येऊया आणि आमचे विचार आमचे ध्येय आमचे निष्ठा कत तरी पावपा खाती एक जावया आणि आम मागे आमच्या लोकाजी अन्याय ह्यांपुढे जाऊचो ना जी काळजी घेऊया आणि लोकांना खूप बदा चांगल्या प्रकारे असो प्रतिसाद दिला असा लोक खूप खुश असा की लोकांक एक योग्य तर पर्याय आनी हो पर्याय लोक आपण सगळे मान्य करता आणि मोठ्या संख्येन लोक भायर सरतले आणि मतदान करतले आणि बहुसंख्येन मतांनी निवडून हाडटले अशी आमकां आशा पर आय जेन्ना वयता आसतना एक वेगळे एक उर्जा एक स्फूर्ती मेळटा कारण लोक तसं आत्मसात आत्मविश्वास दाखयल्लो असा आज आमकां फोन करता जावं खंय मेळटा तर सांगतात की तुज्या सारको भुरगो फुडें येवपाक जाय आयज आमचे विशय सत्तेचे हातीन घेवपाक जाय आनी ह्या खातीर आमी तर सारके मनासून तयार आसा कारण हे एक सत्ते खातीर समाज सेवा करप समाजीक कार्य करप हे आमचे म्हाजे एक ध्येय जावन आसा आनी म्हाजे जिवन आसा ते सगळे समाजा खातीर सगळ्या का, लोकां खातीर कार्य करपाक एक म्हाजे इच्छा असा एक संधी सगळ्या लोकांनी दिवची नक्कीच तुम्हाला फुडल्या पाच वर्षांना असे दिसतं की आम्ही पहिली फाऊट असे एक योग्य लोकप्रतिनिधित्व निवडला जेणेकरून आमच्या पदा योग्य पद्धतीने न्याय दिला कारण फाटल्या फाव पहिलं असं आय आय टीचा जेव्हा टाईम त्या त्यावेळेस ज्यांना स महिने ज्यांना आंदोलन झाले त्या आंदोलनात पहिलं जे आमच्याच ग्राम, ग्राम ग्रामी ग्रामीण भागातले शेतकरी आमचे भूमिपुत्र आपले पर्यावरण आपली आपले जागे आपली घरां वाटप जे रस्त्या रडताले त्या वेळात एकूण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून हाडलेलो पंच आसो, आसो असो सरपंच असो छेडपी असो लोक उभे ना सदांच सगळे कोण नेत्याच्या फाटल्यान लोक जेन्ना निवडून हाडटले आपला लोकप्रतिनिधी सदांच लोकांक न्याय लोकां मदीं लोकांचे विचार घेऊन सरकारी प्रशासनाकडे मांडटलो आणि सरकारान मानूंक ना लोकां मदीं लोकांच्या लोका वांगडा रावन सरकारच्या विरोधान लढवून दिवपाक तयार आसतलो अशें नेतृत्व दिवपाक आम्ही सदांच तयार असा एक संदी दिवची सगळ्या आमच्या पांचवी पंचायतीच्या मतदारांना हा पद हात जोडून विनंती करता सावड्डे नगरगांव खोतोड्या गोयली भेलोंडा ह्या पाचही पंचायतीच्या मतदारांना हात जोडून विनंती करता की एकदा एक संदी तरी देऊन पळयात फुडें काम तुमका तसे तुमच्या विश्वास तुमका दिसता तुमच्या मनात जे खतखता आजपर्यंत जे गोष्टी जल आजपर्यंत त्या गोष्टी गेली कितलीशी वर्षा विरोधकां सुद्धा राहून कितलेशे आमचे सत्तेतले बांधव असा ते असा लढो दीत असा त्यांना सुद्धा योग्य तर न्याय खाती आम्ही सदांच तयार असलेले हा एक मका एक माझे विश्वास दौरात आणि मका मोठ्या संख्येन विमान ह्या चिन्हाचे मतदान करून निवडून हाडात नक्कीच तुमच्या मधी तुमचाच एक पुत्र तुमचाच एक भाव तुमचंच एक वालो असं समजून निवडून हडा नक्कीच तुमचे विषय असा ते सरकारी प्रशासनाकडे पवतो आणि नक्कीच त्याचं न्याय मिळवून दिवप प्रयत्न करतो धन्यवाद